नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती छत्रपती संभाजीनगर आवकाले पंचेचाळीस क्विंटल किमान दर चार हजार पाचशे बावन्न रुपये, कमाल दर चार हजार पाचशे बावन्न रुपये, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे बावन्न रुपये. पुढील बाजार समिती अचलपूर आवकाले एकशे दोन क्विंटल किमान दर चार हजार तीनशे रुपये, कमाल दर चार हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पंचवीस रुपये. पुढील बाजार समिती रिसोड आवक आली आहे सातशे वीस क्विंटल किमान दर चार हजार तीनशे दहा रुपये, कमाल दर चार हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती अमरावती आवक आली नऊशे बेचाळीस क्विंटल किमान दर चार हजार एकशे पन्नास रुपये, कमाल दर चार हजार चारशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये जात आहे लोकल सोयाबीन.